दोन हजार वीसची I P L सुरू असताना एक व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला होता. मॅच संपल्यावर एक प्लेअर त्याचं player of the match award घ्यायला आला, पण त्याच्यासोबत त्याचा कॅप्टनही होता. कारण काय, तर त्या प्लेअरला इंग्लिश बोलता येत नव्हतं. कट टू मार्च दोन हजार पंचवीस. दिल्ली कॅपिटल्सनं दोन हजार पंचवीसच्या I P एलसाठी आपला कॅप्टन अनाऊन्स केला. टीममध्ये के एल राहुल, फाफ डुप्लेसिस हे अनुभवी प्लेयर्स होते, पण कॅप्टन्सीची माळ पडली ती अक्षर पटेलच्या गळ्यात. जो प्लेअर पाच वर्षांपूर्वी इंग्लिश बोलताना अडखळत होता, तो आता I P एलमध्ये कॅप्टन असेल. आता तो आपल्या प्लेयर्ससोबत येईल, फाडफाड इंग्लिश सुद्धा बोलेल. पण इथं Axar Patel इंग्लिश बोलू शकतोय ही अचिव्हमेंट नाही. अचिव्हमेंट आहे की अक्षर पटेलचा कॉन्फिडन्स वाढलाय. त्याची गुणवत्ता भाषेवरून नाही, तर त्याच्या सातत्यामुळे ठरली आहे. आणखीन एक सिनारिओ सांगतो. दोन हजार पंचवीसच्या I P एलसाठी ऑक्शन सुरू होतं. ऑक्शनचा पहिला दिवस संपला तेव्हा भारताचा एक मोठा प्लेअर अनसोल्ड होता. आता या प्लेअरचा कमबॅकचा चान्स हुकला, त्याचं करिअर संपलं असं बोललं जाऊ लागलं. पण ऑक्शनच्या दुसऱ्या दिवशी या प्लेअरवर के के आरनं बोली लावली. के के आरनं त्याला बेस्ट प्राइसवर टीममध्ये घेतलं आणि थेट कॅप्टनही बनवलं. हा प्लेअर म्हणजे ajinkya rahane. Axar Patel आणि ajinkya rahane हे दोन्ही प्लेअर I P एलमध्ये पहिल्यांदाच फुल टाइम कॅप्टन बनलेत. या दोघांचा करिअर पाथही वेगवेगळा. एकाचा नुकताच पीकवर आलेला आणि एकाचा पीक संपलेला. मुळात त्यांना ही जबाबदारी त्यांच्या करिअरच्या ज्या टप्प्यावर मिळाली तो टप्पा त्यांच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा आहे. त्या दोघांचंही भविष्य या I P L ठरवणार आहे. कसं तेच पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी बोलू अक्षर पटेल बाबत. दोन हजार पंचवीसच्या I P एलमध्ये Axar Patel दिल्ली कॅपिटल्सचं नेतृत्व करणार आहे. दिल्ली कॅपिटल्स I P एलच्या पहिल्या सीझनपासून खेळत असलेल्या पण एकदाही ट्रॉफी न जिंकू शकलेल्या तीन टीम्सपैकी एक टीम. दिल्लीनं आत्तापर्यंत अनेक कॅप्टन्स पाहिले. सुरुवातीला सेहवाग या टीमचा कॅप्टन होता, काही काळ गंभीरही होता, मग अय्यर आला, नंतर पंतही आला. पण दिल्ली आत्तापर्यंत एकदाही I P L जिंकले नाही. अय्यरच्या नेतृत्वात दिल्ली दोन हजार वीसच्या I P एलमध्ये फायनलपर्यंत गेली, पण तिथेही टीमचा पराभव झाला. पण आता अक्षर पटेलकडे चान्स आहे. अक्षरच्या नेतृत्वात जर दिल्लीनं आपली पहिली I P L trophy जिंकली तर ती प्रचंड मोठी अचिव्हमेंट ठरेल दिल्लीसाठीही आणि स्वतः अक्षरसाठीही. जर अक्षरच्या कॅप्टन्सीखाली दिल्लीनं I P L trophy जिंकली तर त्याचा अक्षरला आपल्या करिअरमध्ये मोठा फायदा होऊ शकतो, कारण अक्षर पटेलला टीम इंडियाचं नेतृत्व मिळण्याचे चान्सेस वाढू शकतात. या जानेवारी महिन्यात इंग्लंड विरुद्धच्या टी ट्वेंटी सिरीजसाठी भारतीय संघाची घोषणा झाली. सूर्यकुमार यादव टीमचा कॅप्टन असणार हे एक्सपेक्टेड होतं, पण व्हाईस कॅप्टनच्या नावाची घोषणा झाली तेव्हा अनेकांना धक्का बसला, कारण भारताचा व्हाईस कॅप्टन होता Axar Patel. या टीममध्ये हार्दिक पंड्याही होता, पण त्याच्याऐवजी अक्षरला ही जबाबदारी देण्यात आली. म्हणजेच एक गोष्ट क्लिअर आहे, बी सी सी I अक्षरकडे भविष्यातला लीडर म्हणून पाहत आहे. इंजुरीच्या भीतीमुळं हार्दिक कॅप्टन्सीच्या रेसमधून बाहेर पडतो, तर गिलची टी ट्वेंटीमधली जागा तळ्यात मळ्यात आहे. त्यामुळं जर अक्षरनं या I P एलमध्ये दिल्लीला पहिली I P L trophy जिंकून दिली किंवा दिल्लीला ट्रॉफीच्या जवळपास नेलं तर त्याचा टीम इंडियाचं नेतृत्व करण्याचा दावा आणखी मजबूत होणार हे नक्की. त्यामुळे साहजिकच त्याच्यासाठी ही I P L भविष्य ठरवणारी आहे. अक्षर पटेलसाठी ही I P L महत्त्वाची आहे, कारण या I P L नंतर अक्षरचं स्वतःचं स्टारडमही वाढू शकतं. Axar Patel बऱ्याच काळापासून भारताकडून खेळतोय. त्यानं दोन हजार चौदामध्येच टीम इंडियासाठी डेब्यू केला होता. अक्षर दोन हजार चोवीसच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कप विजेत्या भारतीय टीमचाही सदस्य होता. पण असं असलं तरी अक्षरला अजूनही म्हणावं तेवढं स्टारडम मिळालेलं नाही. अक्षरची प्लेइंग स्टाईल रवींद्र जडेजासारखीच, त्यामुळे तो कायम जडेजाच्या सावलीमध्येच राहिला. पण आता जडेजानं टी ट्वेंटी इंटरनॅशनल्समधून रिटायरमेंट घेतली, तेव्हापासून अक्षर भारतीय टीमचा रेग्युलर मेंबर बनलाय. आता अक्षरकडे मोठी संधी आहे. जर तो दिल्ली कॅपिटल्सला त्यांची पहिली I P L trophy जिंकून देऊ शकला तर त्याचं स्टारडम प्रचंड वाढेल. दिल्ली कॅपिटल्सच्या टीमनं या I P L सीझनमध्ये मोठा डाव खेळलाय. त्यांनी आधी पंत सारख्या प्लेअरला रिटर्न केलं नाही, त्यानंतर के एल राहुल टीममध्ये असतानाही अक्षर पटेलला कॅप्टन केलं. साहजिकच दिल्लीनं अक्षरवर विश्वास दाखवलाय. आता Axar Patel त्याच्या दहा वर्षांच्या करिअरमध्ये पहिल्यांदाच सेंटर स्टेजवर असणार आहे. आता अक्षर पटेलचा हा दिल्लीसाठीचा सातवा I P L season असेल. इतके वर्ष तो दिल्लीच्या टीमचा रेग्युलर मेंबर होता, पण तो कधीच मेन प्लेअर नव्हता. पुढची तीन वर्ष दिल्लीची टीम त्याच्या अराउंड बिल्ड होणार आहे. नवे प्लेयर्स पुढे येतील, डुप्लेसिस, के एल राहुल यांच्यासारखे प्लेयर्स सोबत खेळतील. त्यामुळेच अक्षर इथं चालला तर फ्युचर ब्राईट आहे. आता Axar Patel प्रमाणेच आणखी एक कॅप्टन आहे ज्याच्यासाठी ही I P L त्याचं भविष्य ठरवणारी आहे. कॅप्टन म्हणजे ajinkya rahane. छत्तीस वर्षांचा ajinkya rahane सध्या त्याच्या करिअरच्या शेवटच्या टप्प्यात आहे, पण अजूनही त्याने इंडियन टीममध्ये कमबॅक करण्याची आशा सोडलेली नाही. रहाणे दोन हजार तेवीसमध्ये भारतासाठी खेळला होता, त्यानंतर त्याला टीममधून ड्रॉप करण्यात आलं. तेव्हापासून त्याने इंडियन टीममध्ये कमबॅकसाठी अनेक प्रयत्न केले. रहाणेनं डोमेस्टिक क्रिकेटमध्ये भारी परफॉर्मन्स दिला. एवढंच नाही तर तो इंग्लंडमध्ये काउंटी क्रिकेटही खेळला, तिथेही चांगली बॅटिंग केली. पण एवढं करूनही त्याचा भारतीय टीममध्ये कमबॅक झाला नाही. आउट ऑफ फॉर्म असलेल्या प्लेयर्सला डोमेस्टिक क्रिकेट खेळा असं सांगणाऱ्या बी सी सी आयनं डोमेस्टिक क्रिकेट गाजवणाऱ्या अजिंक्य रहाणेला मात्र लांबच ठेवलं. साहजिकच आता ही I P L अजिंक्य रहाणेचा कमबॅकसाठीचा लास्ट चान्स असेल. या I P एलमध्ये रहाणेनं चांगला परफॉर्मन्स दिला नाही तर त्याच्यासाठी टीम इंडियाची दारं कायमची बंद होऊ शकतात. एवढंच नाही तर रहाणे या सीझनमध्ये फ्लॉप गेला तर त्याला पुढच्या I P एलमध्ये चान्स मिळेल की नाही याची गॅरंटी नाही. रहाणे या I P एलच्या ऑक्शनमध्ये एकदा अनसोल्ड गेला होता, पण के के आरनं त्याला दोन कोटीच्या बेस्ट प्राइसमध्ये टीममध्ये घेतलं. त्यामुळे रहाणेच्या करिअरच्या दृष्टीनं ही I P L भविष्य ठरवणारी असणार हे नक्की. आता या I P एलमध्ये अजिंक्य रहाणेवर दुहेरी जबाबदारी असणार आहे. त्याला के के आरसाठी फक्त बॅटिंगच करायची नाही, तर सोबतच कॅप्टन्सीमध्येही जोर दाखवायचा आहे. रहाणेनं इंडियन टीमची कॅप्टन्सी अनेकदा केली, पण I P एलचा विषय वेगळा असतो. इथं सक्सेसफुल होण्यासाठी वेगळ्या टाईपचं क्रिकेट खेळावं लागतं. के के आरची टीम डिफेंडिंग चॅम्पियन आहे. या टीममध्ये अजूनही आंद्रे रसेल, सुनील नरीन यांच्यासारखे एक्सपिरियन्स असलेले प्लेअर आहेत, पण के के आरचा टायटल विनिंग कॅप्टन यावर्षी त्यांच्यासोबत नाही. तसंच ही टीम यावर्षी मेंटॉर गौतम गंभीर शिवाय खेळणार आहे. याआधी टीमचा एक कोर बेस बिल्ड झाला होता. त्यातले रसेल, व्यंकटेश अय्यर आणि नरीन हे तिन्ही प्लेयर्स अजूनही टीममध्ये असले तरी गौतम गंभीरचा कोचिंग पॅटर्न नसेल. रहाणेवर एक सेट असलेली टीम पुढे घेऊन जाण्याचं प्रेशर असेल. के के आरनं व्यंकटेश अय्यरला ऑक्शनमध्ये तब्बल तेवीस कोटी रुपयांची बोली लावून टीममध्ये घेतलं, पण त्याला कॅप्टन्सीचा फारसा एक्सपिरियन्स नसल्यामुळे शेवटच्या क्षणी रहाणेला कॅप्टन करण्यात आलं. पण रहाणे या टीमचा कॅप्टन किती वर्ष राहतो हे यंदाचा सीझन ठरवेल. कॅप्टन्सीच्या पलीकडेही रहाणेसाठी ही स्वतःला सिद्ध करायची संधी आहे. के के आरनं त्याला टीममध्ये घेतल्यापासून त्यानं डोमेस्टिक क्रिकेटमध्ये काही तोडफोड परफॉर्मन्स दिले. अगदी के के आरच्या प्रॅक्टिस दरम्यानही त्यानं नजाकतीनं उचलून मारलेला सिक्स चांगलाच गाजला होता. त्यामुळं हाच फॉर्म त्यानं टिकवला तर त्याला ajinkya rahane पुन्हा जमू शकते एवढे नक्की. साहजिकच Axar Patel असो किंवा ajinkya rahane या दोघांसाठीही ही I P L अत्यंत महत्त्वाची आहे. ॲज अ प्लेअर म्हणूनही आणि ॲज अ कॅप्टन म्हणूनही दोघांसमोरही वेगवेगळे चॅलेंजेस आहेत. एकाला इंडियन टीममध्ये कमबॅक करायचंय तर दुसऱ्याला टीमच्या लीडरशिप रोलसाठीचा आपला दावा मजबूत करायचा आहे. आता या दोघांपैकी कोण यशस्वी ठरतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला काय वाटतं, डाव कोण मारेल? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि I P L बद्दलचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.